नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. मे जून नाही तर फेब्रुवारीपासूनच उन्हाळा सुरू होणार, I am डीने जारी केला अलर्ट. तूर आणि उडीद उत्पादकांसाठी अर्थसंकल्पात महत्त्वाच्या घोषणा, पुढील सहा वर्ष राबवणार विशेष योजना. अमरावती सोयाबीनची तेहतीस टक्के शासकीय खरेदी मुदत आज संपणार, सव्वा चार हजार शेतकरी प्रतीक्षेत. सात शेतीमालाच्या वायदेबंदीला दोन महिन्याची मुदतवाढ, शेतकरी व्यापाऱ्यांची निराशा. सरकारचा अर्थसंकल्प म्हणजे पोकळ वल्गना, राजू शेट्टींची टीका. ढगाळ वातावरणाचा शेतकऱ्यांना धसका. अपघात विम्याचे अनुदान आता आयुक्तालयातून अनुदान वितरणास होणार विलंब टाळण्याकरिता निर्णय.
नमस्कार. बारा तास चालणारी साडेआठशे मीटरपर्यंत उजेड देणारी बॅटरी आता फक्त बाराशे पन्नास रुपयात घरपोच. खरेदीसाठी वरील नंबरवर संपर्क करा.
शेतकरी कर्जमाफी हमीभावाला स्थान नसलेला अर्थसंकल्प, Maharashtra ला कुठेच स्थान नाही, काँग्रेसची टीका. सोयाबीन खरेदीला सहा फेब्रुवारीपर्यंत मुदत, केंद्र सरकारने प्रस्तावाला दिली मान्यता. बीडच्या विकासाला गती, पाचशे छत्तीस कोटीच्या योजनांना प्रशासकीय मान्यता. उजनीतून धरणातून शेतीसाठी दुसरे आवर्तन देण्यासाठी मंजुरी, ऐन उन्हाळ्यात शेतकऱ्यांना दिलासा. अर्थसंकल्पात शेतीसाठी घोषणा, भक्कम निधी देताना मात्र हात आखडता. सांगलीत बेदानाचे सौदे सुरू, नवीन बेदानात दोनशे पंचवीस रुपयाचा दर. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या सहा घोषणा पुढील प्रमाणे. पहिली घोषणा, पीएम कृषी धनधान्य योजना. पंतप्रधान धनधान्य योजना देशातील मागास शंभर जिल्ह्यात राबवून एक पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना लाभ देण्यात येईल. त्यानंतरची दुसरी घोषणा, किसान क्रेडिट कार्ड संदर्भात शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या कर्ज सुलभ पद्धतीने उपलब्ध करून देण्यासाठी किसान क्रेडिट कार्डची सवलत व्याज मर्यादा तीन लाखावरून पाच लाखापर्यंत वाढवण्यात आली आहे. त्यानंतरची तिसरी घोषणा, बिहारमध्ये मखना बोर्ड. बिहारमध्ये मखना बोर्डची स्थापना करण्यात येणार आहे. मखनाचा मूल्यवर्धन करण्यासाठी केंद्र सरकारने घोषणा केली आहे. त्यासाठी शंभर कोटी रुपयाची आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खुश करण्याचा प्रयत्न केला जात आहे. अन्न प्रक्रिया उद्योगातही बिहार झुकतं माप देण्यात आलं आहे. त्यानंतरची चौथी घोषणा आहे, कडधान्यात आत्मनिर्भर. देशाला कडधान्य उत्पादनात आत्मनिर्भर करण्यासाठी प्रयत्न केला जाणार आहे. यासाठी अर्थसंकल्पात एक हजार कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. त्यानंतरची घोषणा आहे कापूस उत्पादकांसाठी. देशातील कापूस उत्पादक सध्या कमी उत्पादकता आणि कमी भाव यामुळे अडचणीत आले आहे.
देशातील कापूस उत्पादकांना दिलासा देण्यासाठी केंद्राने पाच वर्षासाठी कापूस उत्पादका मिशनची घोषणा केली आहे. यातून शेतकऱ्यांना उत्पादन वाढीसाठी अद्ययावत तंत्रज्ञान पुरवले जाणार आहे. तसेच अतिरिक्त लांब धागे वाण शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे, अशी घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली आहे. त्यानंतरची घोषणा आहे युरिया खत कारखान्याची. आसाममधील नामरूप येथे तीन युरिया खत निर्मितीचे कारखाने उभारण्यात येणार आहेत. या कारखान्याची एकूण युरिया निर्मिती क्षमता बारा पॉईंट सात लाख असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या घोषणा अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी झाल्या आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.